नमस्कार सगळ्यांना, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं एकदा आणखी स्वागत आहे. रात्रीचा स्वयंपाक चालू आहे. सकाळचा स्वयंपाक तर सकाळी उठल्या उठल्या करावा लागतं आणि ते कसं सकाळची ड्युटी चालू झाली तेव्हा मला सकाळी मोबाईल हाती घेणं म्हणजे थोडंसं अवघडच होतं, कारण की उठल्या उठल्या आपले जे कामं असतं ते पटपट करायचं असतं. तर मग मी म्हटलं चला आपण रात्रीचंच रुटीन दाखवावं, रात्रीचं जे असतं स्वयंपाक वगैरे ते त्याच्यातच दाखवून द्या, कारण की जेव्हा संध्याकाळची वेळ असते तेव्हा आपण आरामात स्वयंपाक करू शकतो आणि जेव्हा दिवसा म्हणजे सकाळचा जे वेळ ड्युटीचा टाईम असते तेव्हा पटपट करायचं आणि स्वयंपाक करून टिफिन पॅक करून द्यायचं. तर मग काय रात्रीचंच दाखवायचं म्हटलं आणि ठरवलं. तर वालाच्या शेंगा तोडल्या होत्या मिस्टरांनी, घरच्याच होत्या, थोड्या थोड्या निघत असते. तर मग नाही का तोडून घेतल्या आणि त्या मळून घेतल्या. नळाचा टाईम होता, नळ आले होते, मिस्टरांनी पाणी भरलं आणि शेंगा तोडून दिल्या. मग काय भात फोडणी तर द्यायचाच होता. हा आपल्या होळीचा कलर आहे, जे काही कलर असतो तो फक्त आपल्याला स्वयंपाकामध्येच दिसते आणि ते बाईला ते करावंच लागतं. मग काय भाकरी बनवायच्या होत्या. भाकरी बनवण्यासाठी ज्वारीचं पीठ घेतलं, ज्वारीच्या पिठाला मळून घेतलं आणि मग काय हातावरच्या भाकरी तर मला आता उभं राहायला अवघड होतं, पण तरी पण स्वयंपाक करावाच लागतो. मग काय स्वयंपाक करता करता बघा भाकरी कशी करू, कारण की जे मोबाईलचं हे आहे ट्रायपॅड आहे ते उभं राहत नाही आणि मलाही काही समजत नाही इकडे करू की तिकडे करू. मग चला म्हटलं चला करूनच घ्यावं, भाकरी दाखवून घ्यावं. भाकरी थापता थापता तर दाखवू शकली नाही, तर मग काय पूर्ण दाखवतपर्यंत मुलगा आला. मुलगा म्हणत होता मोबाईल मला पाहिजे, कारण की मुलांच्या समोर जर आपण मोबाईल काढला, आता माझ्यासोबत मी जास्त वेळ त्याच्यासमोर मोबाईल काढत नाही आणि त्याला दाखवत नाही आणि त्याच्यासमोर बघत पण नाही, फक्त थोडंसं काम करते आणि त्याच्यानंतर ठेवून देते आणि ते पण त्याच्या हाताला लागू देत नाही. नाहीतर तो म्हणतो मी काहीच करत नाही, मला फक्त मोबाईल पाहिजे. आणि मुलं खूप जिद करतात. थोडंसं भाकरी थापून दाखवली, पूर्णपणे मी हातावरच थापली असती पण थोडासा त्रास होतो, त्याच्यामुळं थोडंसं पोळपाटावरच लाटावं म्हटलं. मग त्याच्यावरच थोडंसं थापथाप केली आणि झाली भाकरी रेडी. तेव्हा मुलगा आला. मुलगा म्हणत होता आई काय बनवते, त्याला भाकरी जास्त आवडत नाही. माहीत नाही आजकालचे मुलं जास्त पोळीकडेच लक्ष देतात ना, जे आपण खात असतो. त्याला म्हटलं प्रोटीनयुक्त असते ज्वारीचं, खावंच लागतं पापड आणि हे, तर त्याने खाल्ल्या आणि मग काय झाली आमची भाकरी रेडी. या मग कढी भात आणि भाजी पापड सगळं सगळं बनवलं. आणि यांची दुपारची मस्ती चालू होती, तो रेकॉर्ड करायची राहिली होती. हे बघा हे सगळेजण, हे दोघंजणं म्हणत होते की आम्ही उडी मारून दाखवतो, तू आमचा व्हिडिओ बनव. आणि जे काही मी मोबाईल हाती घ्यायच्या आधी यांचंच चालू होतं की तू आमचा व्हिडिओ बनव, आणि ते पण म्हणते पिऊ देवूची मम्मी तुम्ही माझा व्हिडिओ बनवा. मग काय बघा दोघं पण कसे उडी मारताय ते तुम्ही दाखवा आम्हाला आणि व्हिडिओ बनवा. मग काय दोघांनी पण उड्या मारणं चालू केलं, पण सगळ्यात जास्त लाँग ज्याची उडी जाईन त्याचाच व्हिडिओ बनवायचा असं ठरलं होतं, पण हिची काही उडी जात नव्हती. चला मग आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.